आणि कमी पैशातही एक उद्योग हा चालू होऊ शकतो. आज लोक म्हणतील हे कसं होऊ शकतं, काय कसं, हे आपल्याला खर्च करायला लागेल. आज अनेक लोक जर समजा आपलं ज्यूस असेल ज्यूस असेल तर आमच्या I B एफमध्ये एक लोखंडे वहिनी, त्यांनी हळूहळू थोडा खर्च करत करत त्यांनी आता आज मला वाटतं तीनशे चारशे महिलांकडं का लोकांपर्यंत घरटी पोच हे ज्यूस देतात.
हं, हं.
पण आधी जो असतो तो ट्रायल फेज असतो.
राइट.
डायरेक्टली आपण काय करतात, थोडे युवक ती मोठी ती गाडी आणतात, त्यात चार पाच लाख रुपये खर्च होतात.
बरोबर.
पण एक घरटी केलेलं ज्यूस आणि त्याचं घरटी बसून मार्केटिंगचे पॅम्पलेट बनवून ते जर लोकांना पटतात, ते जर लोकांना पटले का तुमचं बिर्याणी असेल तर बिर्याणीचा फ्लेवर लोकांना आवडला तर त्याच्याबद्दलचं ट्रायल रन करणं.
बरोबर.